हाय फ्रेंड्स, कसे आहात? मी ताई आणि सुहानी चाललोय. भवानी देवीचं मंदिर आहे इथं आमच्या इथं. खूप छान मंदिर आहे, ते मंदिर बघायला चाललोय आणि खूप लांब आहे आमच्या घरापासून, 2 किलोमीटर असेल. चाललोय चालत. खूप माळ रान आहे इकडं. कुत्रा आहे, आम्हाला काहीतरी भुकलं घर आहे. चल. खूप म्हणजे आता ऊन पण चालू झालं आहे. सकाळचे 11 वाजले, त्याच्यामुळं आता ऊन आता चाललंय. चल ताई, कुठे चालली तू?
हॅलो हाय, मी शैला सुहानी निघालोय मंदिरात.
मंदिरातून आलं ना, आमच्या अक्षासाठी मुलगी बी शोधायची आहे आणि मुलीच्या घरी जाणार आहे आम्ही.
व्हिडिओ बघायला लागल्यामुळे खूप छान वाटतं लागलं.
बघ इथं एक आहे, मस्त आहे बघ, शेत बीत मस्त आहे इथं. इकडे आम्ही पहिले यायचो ना सुहानी, तू लहान होतीस ना, एकदा आलेलो रुपान मी आलेलो.
हम्म.
आणि बोराची इथं खूप झाड आहेत, भरपूर बोरं. डिसेंबरमध्ये खूप बोरं लागतात.
इथे टॅमॅटोची बाग पण आहे. पण टॅमॅटो पण आहे.
टमाट्याच्या बागेत जाऊ नंतर. टमाटे तोडायचे चालू आहेत, नाही
हाय वाट गेले ना.
ये इकडे.
हा.
हा बोल. मी सुहानी शैला मंदिरात चाललोय आणि पूर्ण वाटेने ना ऊस आहे. खूप छान, आम्हाला खूप आवडलं इकडे.
आम्ही पहिलं लहान असताना यायचो ना, तेव्हा इथं बोरीची झाडं खूप आहे. इथं बोराचं झाड आहे बघ, खूप त्याला बोर असायचं.
आता पण
बोरासाठी आम्ही शनिवार रविवार सुट्ट्या लागल्या ना, तर बोरासाठी आम्ही इकडे यायचो एवढं 2 किलोमीटर लांब. खूप मजा यायची लहानपणी.
ऊस आहे ना इकडे, खूप सुंदर वाटतंय.
आता कसं आपल्या गावाला ना तलावाचं पाणी आणलं ना, ऊस आहे. हे आमचं गावातच आहे शेत. हे गावापासून जरा 1-1.5 किलोमीटर लांब आहे. सगळीकडे ऊसच झालं आहे त्या साईडला. तर इकडे पाणी आहे, चिंचेचं झाड आहे आणि खूप वर्षापासून मी बघते ह्याला झाड. चिंचा पडलेत का? आता कुठे चिंचा असतील त्याला? पहिलं चिंचासाठी प्रसिद्ध होतं आहे आणि खूप चिंचा हे खायला पडले चिंच.
चिंचा बोरं भवानीच्या मनात.
वाव, चिंच, आम्ही चिंच खाते. तुला पाहिजे सुहानी?
नको.
जाऊ नको.
गावली एक चिंच खाते ना, मला तोंडाला पाणी सुटलं.
पाणी सुटले काय?
इथं ना मंदिराच्या जवळ ना पूल आहे आणि पुलावरून रस्ता आहे मंदिरात जायला. भवानी आई देवीचं मंदिर आले जवळ, समोरच आहे. खूप वर्षापूर्वी हा पूल बांधला, कारण रस्ता नव्हता इथे. आता वड्यातून यायला लागायचं ना, म्हणून मस्तपैकी मंदिरात जायचा रस्ता आहे. हे मंदिर आलं आहे, किती छान आहे बघ. ऊस आहे मंदिराच्या झाड आहे.
आपलं देवाचं मंदिर जवळच आहे. मंदिराचं खूप सुद्धा.
हो. हो.
बांधकाम चालू आहे. धक्का लावू नको हं.
हो.
हॅलो.
नंतर बोला. छान मंदिर आहे.
बोलू. हे मंदिर आहे भवानी मायातलं, भवानी मातेचं, भवानी मातेचं आहे.
तुळजाभवानी मंदिर आहे.
खूप जागृत देवस्थान आहे. सुवानी त्याचा व्हिडिओ करत आहे.
चल चल, राहू दे, चल. तर आम्ही देवीचं दर्शन घेतलं. तर बांधकाम चालू आहे बघा देवीचं. भवानी आईचं मंदिर आहे हे. आणि आमच्या गावापासून खूप लांब आहे. तर आम्ही आलो, 1-1.5 किलोमीटर लांब होतं. दर्शन झालं आमचं. आता आम्ही निघालो आहे घरी परत. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा. उद्या एक नवीन व्हिडिओ घेऊन येते. तर आज बाय.